नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलचे एक दर्शक आहेत ज्यांनी मला वाघोबा या देवाविषयी माहिती सांगण्यासाठी इच्छा व्यक्त केलेली आहे. खरं तर अनेक लोकांचा हा प्रश्न होता की वाघोबा हा देव काय आहे, याच्याविषयी आम्हाला माहिती हवी आहे. हे सर्व सांगण्या अगोदर आपल्याला हिंदू धर्म समजून घेतला पाहिजे. हिंदू धर्म हा धर्म सर्वात उच्च अवस्थेचा धर्म आहे. आम्ही ईश्वराला केवळ मंदिरामध्ये नाही पाहत. हिंदू धर्मामध्ये कणकण में राम, सर्वत्र ईश्वर. आम्ही त्याला जळी, थळी, काष्टी, पाषाणी सर्वत्र पाहत असतो आणि यातूनच आम्ही वृक्षाची पूजा करतो, वेलींची पूजा करतो, प्राण्यांची पूजा करतो. प्राण्यामध्ये आपण घोड्याची पूजा करत असतो, गाईला देव मानत असतो, हत्तीला मानत असतो, गरुड असेल, नाग असेल, असे विविध सूर्याची पूजा करतो, जलाची, म्हणजे ईश्वरानं निर्माण केलेल्या प्रत्येक गोष्टीची हिंदू धर्म पूजा करत असतो. कारण हिंदू धर्माचा मुख्य उद्देशच असा आहे की कण कण में राम, म्हणजे सर्वत्र परमेश्वर व्याप्त आहे. या उद्देशानं आम्ही याची पूजा करत असतो. परंतु काही अर्धवट ज्ञानाचे, अर्धवट धर्माचे असे काही लोक आहेत जे आम्हाला दगड पुजता म्हणून नावं ठेवतात. चालायचं, त्यांचा तर काय दोष, अंगणवाडीतील ते विद्यार्थी आहेत, त्यांना हा उच्च उद्देश नाही समजणार. आता वाघाची पूजा आपण मंदिरामध्ये पाहिलं असेल, मंदिराच्या आजूबाजूला नक्षीकाम केलेलं असतं, तिथं वाघाची मूर्ती असते, सिंहाची असते, गायीची असते, नंदीची असते, नागाची असते. वाघ हा जो एक प्राणी आहे त्याचं मूळ वैशिष्ट्य समजून घ्या. हा प्राणी हिंस्र आहे, रागीट आहे, परंतु याचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे हा स्वाभिमानी प्राणी आहे. हे अतिशय उमदं असं जनावर आहे. वाघाला देव मानण्याची प्रथा फार पूर्वीपासून आहे. शिवशंकरांनी व्याघ्र चर्म आसन म्हणून घेतलेला आहे. मा भगवतीची सवारी शेर आहे किंवा वाघ आहे. परंतु वाघ हा जसं की कालभैरव हा शिवाचा अवतार आहे, तसा वाघ हा कोणत्या मूळ देवतेचा अवतार आहे असं नाही. परंतु वाघाची पूजा करण्याचा प्रघात कसा पडला ते मी सांगतो. वाघाची पूजा करण्याचा जो प्रघात आहे हा प्रघात आदिवासी समाजापासून जास्त आलेला आहे. म्हणजे ही एक लोकदेवता आहे. लोकदेवता म्हणजे विशिष्ट भागामध्ये त्या देवतेला जास्त महत्त्व दिलं जातं. तशीच वाघ हा देवता आदिवासी समाजामध्ये मानली जाते. अनेक जमातीमध्ये याचं प्रचलन आहे.
वाघ हा देव मानण्याच्या पाठीमागं आदिवासींचं एक मूळ कारण आहे की जंगलामध्ये, घनदाट अरण्यामध्ये वाघाकडून अनेक लोक मारले जायचे, वाघ शिकार करायचा. तर या प्राण्यापासून आपलं संरक्षण व्हावं किंवा वाघाला संरक्षक देवता म्हणून सुद्धा मानलं जातं, या भावनेतून वाघाची पूजा केली जाते. आता आदिवासी भागामध्ये जर तुम्ही गेला तर इथं वाघाचं मुख्य मंदिर पाहायला मिळतं तुम्हाला. डायरेक्ट ते वाघाच्या मूर्तीची पूजा करत असतात, वाघाला देव मानून पूजा करत असतात. परंतु आपल्या भागात जर आपण आला, महाराष्ट्राच्या काही इकडच्या भागात, आदिवासी भाग सोडून, तर आपल्या मंदिरामध्ये वाघ तर असतो पण मुख्य मूर्तीच्या स्वरूपात नसतो, तो आजूबाजूला एक रक्षक देवता म्हणून असतो. तर याची संकल्पना आहे की आपलं रक्षण व्हावं, सर्व दुष्ट शक्तींच्यापासून रक्षण व्हावं किंवा जंगलामध्ये या वाघाकडून आपली शिकार होऊ नये म्हणून आपण त्या वाघाला शरण जातोय, या भावनेनं आदिवासी समाजामध्ये या वाघाचं मंदिर बांधलं जातं. तंत्रशास्त्रामध्ये वाघाचे काही मंत्र आहेत, सर्पाचे मंत्र आहेत, राक्षसांचे मंत्र आहेत, परंतु ते सामान्य भक्तांच्यासाठी नाहीत. म्हणून वाघाची पूजा करण्याच्या पाठीमागची एकच संकल्पना आहे की त्यांना आपलं रक्षण करावं किंवा वाघापासून आपली काही हानी होऊ नये या उद्देशानं हे सर्व केलं जातं. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.